योग्य स्थळ. राजकुमारी मिराना ही संपूर्ण राज्यात सुप्रसिद्ध, खरं तर कुप्रसिद्ध होती.
हे इलियट, तू त्या घमेंडखोर राजकुमारी मिरानाचा नवा संदेश ऐकलास की नाही?
काय रे, आपण तिला ओळखतही नाही, मग आपण तिला घमेंडखोर कसं काय म्हणायचं बरं?
तिने पाठवलेला संदेश ऐकून बघ आणि नंतर बोल. ऐक.
रासपरो राज्यातर्फे संदेश. रासपरोच्या राजघराण्याला हे जाहीर करताना आनंद होत आहे की आम्ही प्रसिद्ध राजकुमारी मिरानाच्या विवाहासाठी स्थळ शोधत आहोत. जे राजकुमार या कराराचा विचार करू इच्छितात त्यांना रासपरोच्या शाही बागेत तीन रात्रींच्या स्वयंवरासाठी आमंत्रित करण्यात येत आहे. तिथे राजकुमारी आपणास भेटेल आणि नंतर पुढील विचारासाठी निर्णयावर पोहोचेल. तुमचे आदरातिथ्य करण्यास उत्सुक रासपरो राजघराणे. रासपरो. वाह!
बघ किती घमेंडखोर आहे ती राजकुमारी. मला वाटतं तू नाही गेलं पाहिजे इलियट.
का नाही? या संदेशामध्ये असं चुकीचं काय आहे? मला वाटतं की आपलं ज्याच्याशी लग्न होणार आहे त्याची संपूर्ण ओळख करून घेणं चुकीचं नाहीये. त्यानंतरच ठरवता येईल ना की योग्य स्थळ कोणतं आहे.
काय तर म्हणजे तू तिला भेटण्यासाठी खरंच रांगेत उभा राहणार आहेस? अरे तू पॅरानोवा साम्राज्याचा शक्तिशाली राजकुमार आहेस.
का? तुला विश्वास नाहीये का की पॅरानोवाचा शक्तिशाली राजकुमार एका हुशार, खंबीर राजकुमारीसाठी योग्य स्थळ होऊ शकतो?
नाही नाही नाही, नको.
स्वयंवर कधी आहे? बारा सप्टेंबरला, तीन महिन्यांनंतरच. हम्म, मग मी उद्याच निघतो. बघूया तर ही राजकुमारी आहे तरी कशी.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी राजकुमार एलियटने सामान्य माणसाचा वेश धारण केला आणि रासपरो राज्याकडे निघाला.
काय वाटतं, कशी असेल ती जॅक? हं? जॅक, तुला तहान लागली असेल मित्रा. मोबदला न देता माझ्या तळ्यातून पाणी पिण्याची तुझी हिंमत कशी झाली? मला वाटतं निसर्गावर सर्वांचा अधिकार आहे. पण इथल्या पाण्यावर माझा अधिकार आहे. एक तर तू मला जे हवं ते दे, नाही तर तहानेने मर. तुला काय हवंय? तो घोडा. मी तुला पाणी पिऊ देईन आणि तू रासपरोला जाण्याची खात्री देईन, पण बदल्यात तू मला तुझा घोडा दिला पाहिजेस. या घोड्याचं नाव जॅक आहे आणि हा माझा मित्र आहे, आणि मित्र एकमेकांना विकत नसतात. मग तुला तुझा जीव गमवावा लागेल. माझा जीव तर मी देईनच, पण लढण्यापूर्वी नाही. काय?
दुसऱ्या दिवशी
हो, ही फळं खूप रुचकर वाटतायत. तू खाशील का जॅक? मस्त झेललंस जॅक.
मोबदला न देता तू माझी फळं घेण्याची हिंमत कशी केली?
मला वाटतं निसर्गावर सर्वांचा अधिकार असतो.
इथे नाही, इथल्या झाडांवर माझा हक्क आहे. एक तर तू मला पाहिजे ते दे, नाही तर भुकेले मर.
तुला काय हवंय?
तो घोडा. मी तुला खाऊ देईन आणि रास्पारोवला जाण्याची खात्रीही देईन, पण बदल्यात तू मला तुझा घोडा दिला पाहिजेस.
या घोड्याचं नाव जॅक आहे आणि हा माझा मित्र आहे. मी याला माझ्यापासून दूर नाही करणार.
मग तुला तुझा जीव गमवावा लागेल.
माझा जीव तर मी देईनच, पण लढण्यापूर्वी नाही. काय?
एलियट पुढे गेला. प्रवासाच्या सहाव्या दिवशी
हो, अरे तुम्ही मला चकित केलं. लढायची गरज नाहीये, तुला माहितीये का? जॅकला सुरक्षित ठेवण्यासाठी जे करावं लागेल ते मी करेन.
अ, आणि म्हणूनच राजकुमारी मिरानाशी लग्न करण्यास तू योग्य आहेस, जर तिचं मन जिंकू शकलास तर.
पण त्यापूर्वी मी हे ठरवलं पाहिजे की मला तिचं मन जिंकायचं आहे की नाही.
आणि म्हणूनच तूच योग्य व्यक्ती आहेस. हे बघ, हे घे. जर तू ही काठी जमिनीत रोवलीस तर तू कितीही मेंढ्या चार, त्या नेहमी या काठीच्या आसपासच राहतील आणि भटकणार नाही. तू तिथे हजर नसलास तरी सुद्धा.
ही बासरी घे. जेव्हा तू ही वाजवशील तेव्हा मेंढ्या आनंदाने तुझ्या आसपास नाचू लागतील.
आणि ही शिंपल्यांची पेटी घे. तू जेव्हा कधी ही उघडशील, तुझी कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी सेवक हजर होतील. खूप खूप शुभेच्छा राजकुमार एलियट.
राजकुमार एलियट रासपरोवच्या राजमहालात आला आणि त्याने राजमहालात मेंढपाळाची नोकरी सुरू केली. एके दिवशी पहिल्यांदा त्याने राजकुमारी मिरानाला पाहिलं.
महाराज, उद्या सकाळी जेव्हा आपण या करारावर सह्या करू तेव्हा आपण आपल्या दोन्ही राज्यांसाठी इतिहास बनवू.
आणि तुम्ही मला या कराराची एक प्रतही नाही दिलीत?
आ, आपल्या राज्यांमध्ये पूर्वीपासूनच आपसातील विश्वास आहे राजकुमारी, आणि मला वाटतं की तुमचे वडील आणि त्यांचे मंत्री अतिशय कर्तबगार आहेत. तुम्ही यात पडू नका राजकुमारी.
तुम्हाला माहितीये का, या कराराची प्रत माझ्याकडे आहे.
काय? कसं? हे अशक्य आहे.
तिथे शोधून काहीच उपयोग नाही, कारण ती इथे माझ्या हातात आहे.
तुझी हिंमत कशी झाली? याला चोरी म्हणतात.
बाबा, एकशे पाचव्या मुद्द्याचं तिसरं वाक्य पहा. यात लिहिलंय की त्यांच्या राज्याला, सुप्रानोला कोणत्याही क्षणी या करारातील अटी बदलण्याचा अधिकार आहे. हे योग्य आहे का प्रधानमंत्री?
काय?
ओ, म्हणजे तुम्ही याची चर्चा माझ्या वडिलांशी केली नव्हती का? आणि तुमची अशी इच्छा आहे की आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवावा?
जर हा करार रद्द केला गेला तर याची जबाबदारी तुमची असेल राजकुमारी, आणि कोणताही राजकुमार तुमच्यासारख्या गर्विष्ठ राजकुमारीशी लग्न नाही करणार. तुमची हिंमत कशी झाली प्रधानमंत्री? तुम्ही आमच्या राजकुमारीचा अपमान कसा करू शकता? हो, गप्प बस सामान्य माणसा. मी एक अभिमानी सामान्य माणूस आहे, चोर नाहीये जो आत्ताच पकडला गेलाय.
प्रिय मुली, तू सगळ्यांना वाचवलंस.
एक राजकुमारी या नात्याने या राज्याप्रती माझीही जबाबदारी आहे बाबा. मी फक्त माझं काम केलं. आभारी आहे.
ठरलं तर मग, मला हिचं मन जिंकायचंच आहे.
एलिएटने जादूची काठी जमिनीत रोवली आणि मग तो जंगलात जॅकला भेटायला गेला आणि त्याच्यावर बसून फेरफटका मारू लागला. एके दिवशी त्याला आजवर पाहिलेल्या फुलांपेक्षा सुंदर फुलांचा ढीग दिसला.
किती सुंदर फुलं आहेत. कदाचित याच झाडाची पडली आहेत. हम्म, राजकुमारीसाठी यांचा सुंदर गुच्छ बनवला पाहिजे.
त्या दिवशी संध्याकाळी राजकुमारी मिनाराने आपल्याकडे पाहावं या अपेक्षेने राजकुमार एलिएटने आपली जादूची बासरी वाजवली आणि मेंढ्या आनंदाने नाचू लागल्या.
वाह! <laughs>
राजकुमारी, तो फुलांचा गुच्छ तरी पहा.
खूपच सुंदर आहे.
ए, ऐक, राजकुमारीला ही फुलं खूप आवडली आहेत. मला हा फुलांचा गुच्छ हवाय.
माफ करा, जर राजकुमारीला फुलं हवी असतील तर त्यांनी ती स्वतः मागितली पाहिजेत, आणि ते सुद्धा विनम्रतेने.
तुझी हिंमत कशी झाली रे? हं?
मी आजवर पाहिलेल्या फुलांपैकी सर्वात सुंदर फुलांचा तो गुच्छ मला मिळेल का? अर्थातच तुम्ही दुसऱ्या कुणासाठी तयार केला नसेल तर.
राजकुमारी, हा गुच्छ तुमच्यासाठीच आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, उद्या मी तुम्हाला एक निवडुंग देणार आहे.
तुझी हिंमत कशी झाली असं बोलण्याची?
आणि असं करण्याचं कारण काय?
कारण आज मी तुम्हाला अगदी या फुलांसारखंच कोमल आणि गोड पाहिलं राजकुमारी, तर परवा तुम्हाला धारदार आणि सुरक्षेच्या पवित्र्यात पाहिलं, अगदी वीरांगणेसारखं, अगदी तसंच जसं एखादी राजकुमारी असली पाहिजे.
मी पुन्हा आपली आभारी आहे.
राजकुमार एलिएटने मेंढ्या नाचवून जंगलातून राजकुमारीसाठी फुलं आणली, निवडुंग आणली आणि सुगंधी वनौषधी आणून तो तिला रोज खुश करायचा आणि लवकरच ते चांगले मित्र झाले.
उद्या भेटू.
राजकुमारी, तुम्ही एका मेंढपाळाशी कशी काय मैत्री करू शकता?
मान्य आहे, तो थोडा सुंदर आहे, पण तरीसुद्धा तो एक खूप हुशार, चौकस आणि चांगला व्यक्ती आहे.
जॅक, आज सप्टेंबरची बारा तारीख आहे. मित्रा, सगळे राजकुमार इथे स्वयंवरासाठी येतील आणि तिने अजूनही माझ्याशी लग्न करण्यात काहीच स्वारस्य दाखवलं नाही. आता मी काय करू? ही तिसरी भेट.
आम्ही तुमच्या सेवेत हजर आहो राजकुमार.
मला आजवरचा सर्वात सुंदर, सर्वात राजबिंडा आणि सर्वोत्तम राजकुमार दिसण्यासाठी कपडे हवे आहेत.
जशी तुमची आज्ञा राजकुमार.
दुसऱ्या दिवशी अनेक राज्यांतून अनेक राजकुमार रासपरवमध्ये स्वयंवरासाठी जमले राजकुमारीला भेटायला.
प्रिय राजकुमारी, मी आजवर इतकं सुंदर कुणालाच पाहिलं नाही.
सौंदर्य क्षणिक आहे, मन आणि बुद्धी चिरंतर आहे.
तुम्ही माझ्या प्रशंसेचा अपमान केलाय. कोणतीही स्त्री असं करत नाही राजकुमारी.
मी फक्त सत्य सांगितलं. प्रत्येक पुरुषाने ते स्वीकारलं पाहिजे, नाही का?
तो कोण आहे? राजकुमारी, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला.
मलाही आनंद झाला. कृपया या.
स्वयंवराच्या तीन रात्री संपल्या आणि त्या रात्रींमध्ये राजकुमारी मिनारा सर्व राजकुमारांशी बोलली, पण राजकुमार एलियटशी नाही बोलली. राजकुमारला राग आला, तो नाराज झाला, दुखावला गेला. दुसऱ्या दिवशी राजकुमारी आपला निर्णय ऐकवणार होती.
काय रे हे जॅक, मी तिला गमावलं की काय? मी सत्य उघड करू का की मी तोच मेंढपाळ आहे ज्याच्याशी तिला दररोज बोलायला आवडतं? स्वयंवराच्या तीनही रात्रींमध्ये तिने माझ्याकडे पाहिलंही नाही, असं कसं होऊ शकतं? तिने इतर कोणाला निवडलं आहे का?
माझी शंका खरी होती तर. तुम्ही मेंढपाळ नसून एक राजकुमार आहात.
नाही, मी एक मेंढपाळच आहे.
अजूनही मी दुर्लक्ष केलं म्हणून दुःखी आहात का तुम्ही राजकुमार? तुम्ही माझ्याशी खोटं बोललात म्हणून मी तुमच्यावर पाळत ठेवली होती.
मला खोटं बोलायचं नव्हतं, मला फक्त... थांबा, पण तुम्हाला कसं कळलं की मी...
<laughs> एक नवा अनोळखी माणूस राज्यात येतो ज्याच्याकडे जंगलात एक घोडा आहे आणि जंगलातल्या जादूगाराची बासरीही आहे. मला शंकाच होती, पण ती खरी ठरली जेव्हा तुम्हाला मी राजकुमाराच्या पेहराव्यात पाहिलं. तुम्ही तुमचे डोळे लपवू शकत नाही, नाही का?
मग तुम्ही काही बोलल्या का नाहीत?
तुम्हीही मला काही सांगितलं नाहीत. तुम्ही मला सत्य कधी सांगणार होतात?
मला माहिती नाही की मी तुमचं मन जिंकलं की नाही.
खरं तर तुम्ही जिंकलाय राजकुमार. मी तुमच्या प्रेमात पडले. तुम्ही माझ्यासाठी अगदी योग्य आहात.
आणि मीही तुमच्या प्रेमात पडलोय. खरं तर प्रेमात नाही, तर मी तुमच्या आदरात पडलोय, अगदी पहिल्या दिवसापासूनच. तुमच्याशिवाय दुसरी कोणीच अर्धांगिनी म्हणून मला नकोय.
पुन्हा विचार करा हं. सगळ्यांना मी घमंडी वाटते.
कारण ते सगळे तुमच्यातील ताकदीला घाबरतात आणि ते आंधळे आहेत ज्यांना तुमच्यातली दया दिसत नाही. माझं तुमच्यावर प्रेम आहे, त्याहून जास्त मी तुमचा खूप आदर करतो.
तर राजकुमार एलियट आणि राजकुमारी मिनारा दोघांचं लग्न झालं आणि ते कायमस्वरूपी पती पत्नी, मित्र समान साथीदार म्हणून आनंदात राहू लागले.